पेरु का खावा? पेरूचं काय महत्त्व आहे की जेणेकरून सगळ्यांनी पेरू खाल्लाच पाहिजे. आपल्याला मार्केटमध्ये लाल आणि पांढऱ्या कलरचा पेरू मिळतो. दोघांमध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू समान जरी असली तरी लाल पेरूमध्ये अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सीचं प्रमाण जास्त प्रमाणात असतं. एका शंभर ग्रॅम पेरूमध्ये व्हिटॅमिन सी हे दोनशे अठ्ठावीस मिलीग्रॅम एवढं असतं आणि साडेसात ग्रॅम त्याच्यामध्ये फायबर्स असतात. वॉटर त्याच्यामध्ये ऐंशी ते एक्क्याऐंशी टक्के एवढं असतं. म्हणून हा पेरू आपल्याला डायबिटीससाठी, ब्लड प्रेशरसाठी किंवा आपल्याला कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी अतिशय लाभदायक असतो. याच्यामध्ये calcium, potassium, protein, fibres, micronutrients, minerals मुबलक प्रमाणात असल्यामुळे त्याचे नक्कीच आरोग्यदायी फायदे होतात. तर पेरूचे सहा आरोग्यदायी फायदे कोणते आहेत ते बघू. आणि दोनशे अठ्ठावीस मिलीग्रॅम व्हिटॅमिन सी असतं. इन्सोल्युबल फायबर्स मुबलक प्रमाणात असतात. या इन्सोल्युबल फायबर्समुळे तुमच्या रक्तातील बॅड कोलेस्ट्रॉल म्हणजे खराब असलेली जी चरबी आहे, फॅट आहे, ते कमी करण्यास मदत होते. एल डी एल कमी केलं जातं आणि तुमच्या रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी झालं की तुम्हाला हृदयविकारापासून होणारा धोकाही कमी होतो. दुसरं म्हणजे ह्याच्यामध्ये मुबलक प्रमाणात पोटॅशियम असल्यामुळे तुमच्या रक्ताचं जे ब्लड प्रेशर आहे, रक्तातील ब्लड प्रेशर रेग्युलेट करण्यासाठी फार मदत होते. म्हणजे आपलं कोलेस्ट्रॉल कमी होतं, ब्लड प्रेशर रेग्युलेट होतं, एकंदरीत आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी फार महत्त्वाचं काम करतं हा पेरू. दुसरा फायदा म्हणजे आपल्या स्किनचं आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी मदत करतं. याच्यामध्ये मुबलक प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे जसं की बीटा कॅरोटीन किंवा लिकोपेनिन हे आपल्या शरीरातील घातक फ्री रॅडिकल्सला कमी करतं आणि आपली एजिंग प्रोसेस थांबवली जाते, अँटी एजिंगचं काम करतं. तसेच याच्यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असल्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवली जाते आणि आपली स्किन हेल्दी राहते आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन स्किनवर होत नाही. तिसरा फायदा म्हणजे वजन कमी करण्यासाठी, वेट लॉससाठी एक्क्याऐंशी टक्के याच्यामध्ये पाणी आहे, फायबर्स मुबलक प्रमाणात आहेत. सिग्निफिकंट अमाऊंटमध्ये इन्सोल्युबल फायबर असल्यामुळे तुमच्या रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी होतं, वजन कमी करण्यासाठी त्याचा फायदा होतो. आपण पेरू खाल्ल्यानंतर आपल्या रक्तातील साखर पटकन वाढत नाही, त्यामुळे आपल्याला पेरू खाल्ल्यानंतर फुलनेस पण वाढतो, आपण ओव्हर ईट करत नाही आणि आपल्याला सटायटी म्हणजे आपल्याला फिलिंग, पोट भरल्यासारखं वाटतं. आणि विशेष म्हणजे फायबर्स मुबलक प्रमाणात असल्यामुळे डायजेशनसाठी पण अतिशय लाभदायक असतात. ज्या लोकांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे त्यांचं पचन सुधारतं. चौथा फायदा होतो तो आपल्या मस्क्युलर आणि नर्वस सिस्टीमसाठी. याच्यामध्ये असणारं पोटॅशियम आपल्या मसलचं आरोग्य आणि आपल्या नर्वस सिस्टीमचं आरोग्य सुरळीत राहण्यासाठी किंवा हेल्दी राहण्यासाठी अतिशय मदत करतं. पाचवा फायदा होतो तो म्हणजे डायबेटिक किंवा मधुमेही पेशंटसाठी. याला डायबेटिक फ्रेंडली फ्रूट असंही म्हटलं जातं. याचा ग्लायसेमिक इंडेक्स अतिशय कमी असल्यामुळे तुमच्या रक्तातील साखर पटकन वाढत नाही. दुसरं म्हणजे याच्यामध्ये एक्क्याऐंशी टक्के पाणी असल्यामुळे फायबर्स मुबलक प्रमाणात असल्यामुळे तुमचं वजन आटोक्यात राहतं, तुमच्या रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी होतं, म्हणून तुमच्या हृदयाचं आरोग्यही सुरळीत म्हणजे चांगलं राहतं आणि डायबेटिक पेशंटला फार मदत करतं. सहावा फायदा म्हणजे ज्या लोकांना कॉन्स्टिपेशन असतं, संडासला खडा होण्याची तक्रार असते किंवा अपचन, ॲसिडिटी, अजीर्ण, गॅसेस यांचा त्रास असतो, यासाठी हा पेरू अतिशय फायदेशीर असतो.
होऊ शकतं.
वॉटर चांगल्या प्रमाणात असल्यामुळे, फायबर चांगल्या प्रमाणात असल्यामुळे तुमचं डायजेशन अतिशय चांगल्या प्रकारे होतं. पचायला हलकं असल्यामुळे तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास पण होत नाही. आता पेरू कधी खावा आणि कसा खावा? आपल्याला पेरू, एक पेरू सफिशियंट आहे एका माणसासाठी. पेरू आपल्याला मध्यम आकाराचा, कमी पिकलेला किंवा मीडियम पिकलेला पेरू खायचा आहे. जास्त पिकलेला आपल्याला पेरू घ्यायचा नाही. दुसरं म्हणजे आपण लाल किंवा पांढरा पेरू खाऊ शकतो, दोघांमध्ये समान न्यूट्रिशन व्हॅल्यू असतात. तिसरं म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, दुपारच्या वेळी तुम्ही पेरू खाल्ला तर नक्कीच फायदा होतो किंवा सकाळच्या ब्रेकफास्टची सुरुवात तुम्ही जरी पेरूने केली तर नक्कीच त्याचा फायदा होईल. असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, आनंदी राहा आणि मस्त राहा. बाय.